हाय सगळ्यांना, गायत्रीच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं?
चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का जेवण सगळ्यांचं?
या सगळ्यांनी लाईव्हला पटापट मॅसेज करा. लाईव्हला आल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मॅसेज करायचे लाईव्हला आल्यानंतर लाईक करायचे, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचे.
मेसेज करायचे लाईव्हला आल्यानंतर.
तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं?
असल्यावरती सबस्क्राईब.
आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते?
तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं?
हाय.
आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते?
मॅसेज करायचं आहे, लाईक करायचं आहे, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. मॅसेज करत चला सगळ्यांनी.
लाईक करायचंय, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचंय चॅनलला. मॅसेज करत चला सगळ्यांनी.
तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं? आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते मॅसेज करत चला. सध्या काम चालू असल्यामुळे कॅमेरा बंद केलेला आहे.
सध्या काम चालू असल्यामुळे कॅमेरा बंद केलेला आहे.
कारण की गौरीचं आगमन होणार आहे रविवारी, त्यामुळे भरपूर काम असं पडलेलं आहे घरामध्ये. काम आवरत आवरत तुमच्यासोबत गप्पा मारायचं काम चालू आहे. मॅसेज करायचं आहे तुम्ही सगळ्यांनी.
पडलेले घरामध्ये. आवरत आवरत तुमच्या
जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं?
मेसेज करायचा आहे तुम्ही सगळ्यांनी.
नवीन असल्यावर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. प्रतिसाद देत चला माझ्या चॅनलला पण. तसं तुम्ही सगळ्यांना प्रतिसाद देता तसं माझ्या पण चॅनलला प्रतिसाद द्या.
देत चला माझ्या चॅनलला पण.
कारण की अजून आपले सबस्क्राईब कमी पूर्ण झालेले नाही.
तसं माझ्या पण चॅनलला प्रतिसाद.
लवकरच आपले सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पण
सबस्क्राईब कमी पूर्ण झालेले नाही. लवकरच आपले सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पण
मॅसेज करायचं आहे. लाईव्हला असल्यावर लाईक करा, नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? आमच्या इकडे तर खूपच पाऊस पडतोय सध्या. तुम्ही कुठल्या गावावरून मेसेज करून सांगा तुमच्या गावाचं नाव. मेसेज करायचं आहे लाईव्हला आल्यावर.
सगळ्यांनी मेसेज करत चला. आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघतात? लाईव्हला असल्यानंतर सगळ्यांनी मेसेज करायचं आहे, लाईक करायचं आहे. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, नक्कीच भेट द्या. अजून एक चॅनल आहे गायत्री किचन रेसिपी, आपण तिथे फक्त खाण्याचे रेसिपी टाकतो. त्या चॅनलला पण भेट द्यायची आहे. 4-5 व्हिडिओ टाकलेले आपण, मस्तपैकी गावरान रेसिपी टाकलेली आहे. मेसेज करत चला. गायत्रीच्या लाईव्हवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला आत्ता सरकारकडून मेसेज आलेला आहे, 3 तासात पावसाचा धुमाकूळ होणार आहे. तुम्हाला आवाज आला असेल मुंबईचा मेसेजचा. मेसेज करायचं सगळ्यांनी. करंजा बनवायचं काम चालू आहे सध्या. या सगळ्यांनी करंजा खाण्यासाठी. मस्तपैकी यम्मी यम्मी करंजा बनवतोय. गायत्री किचन रेसिपीवर जाऊन बघायचं आहे, व्हिडिओ टाकलेला आहे करंजांचा. उद्या बेसन पिठाचे लाडू बनवणार आहोत, ते पण जाऊन बघायचे. कुणा कुणाला लाडू आवडतात, ज्यांना ज्यांना आवडत त्यांनी मेसेज करायचा आहे.